आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं चिन्ह ऑन करा.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? मी अथर्व राहते औदुंबर प्रॉपर्टीजमध्ये स्वागत करतो. आज मी मित्रांनो तुम्हाला मुंबई गोवा हायवे टच असलेला ही प्रॉपर्टी घेऊन आलो आहे, जेणेकरून तुम्ही इथे म्हणजे की हॉटेल उद्योग करू शकताय किंवा पेट्रोल पंप किंवा इतर अन्य कोणताही बिझनेस तुमचा जर असेल तर तुम्ही इथे करू शकताय. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी आपली तालुका लांजा आणि जिल्हा रत्नागिरीमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. तर मित्रांनो, आज आपण हा प्रॉपर्टी पाहून घेऊया आणि मग तुम्हाला मी या प्रॉपर्टीचे डिटेल्स सगळे सांगून देतो. तर चला मित्रांनो, आधी हा आपण प्रॉपर्टी पाहून घेऊया. तर मित्रांनो, ही प्रॉपर्टी आपली तालुका लांजा जिल्हा रत्नागिरीमध्ये ही प्रॉपर्टी अवेलेबल आहे आणि या प्रॉपर्टीचं एकूण क्षेत्रफळ 70 गुंठे आहे आणि याला रोडचा फ्रंटेज म्हणालात तर एक 130 मीटरच्या वरती या प्रॉपर्टीला रोडचा फ्रंटेज आहे आणि सुंदर असं लोकेशन आहे. वाडी वस्ती वगैरे इथं जवळपास सुद्धा आहे आणि हायवे टच असलेली ही पूर्ण प्रॉपर्टी आहे. म्हणजे जो आपला नॅशनल हायवे आहे मुंबई गोवा हायवे, त्या हायवेला टचमध्ये असलेली ही प्रॉपर्टी आहे. आणि ह्या प्रॉपर्टीचा तुम्ही म्हटलात तर आपला रेटसुद्धा आपण एकदम चीप रेट ठेवलेला आहे, 1,60,000 रुपये प्रति गुंठा असा हा रेट आहे प्रॉपर्टीचा. आणि सुंदर असं लोकेशनला याच्यामध्ये तुम्ही पेट्रोल पंप किंवा हॉटेल किंवा इतर लॉजिंगचं वगैरे असं तुम्ही काय करणार असलात तर एकदम बेस्ट असा हा ऑप्शन आहे या प्लॉटचा. आणि इथून जर तुम्ही लांजा म्हटलात तर 12 किलोमीटर असेल आणि इथून पाली आहे ते 7 किलोमीटर आणि मुंबई गोवा आपलं म्हटलात अंतर, मुंबईचं अंतर म्हटलात तर 350च्या आसपास किलोमीटर आहे, म्हणजे 5 ते 7 तासाचा तुमचा प्रवास राहील. आणि इथून रेल्वे स्टेशन म्हटलात तर विलवडे रेल्वे स्टेशन वगैरे इथे आहेच आणि एक जवळच असं आपली रेल्वे स्टेशन आहे, रत्नागिरीसुद्धा आपल्या जवळ पडेल, एक 40-50 40 एक किलोमीटरवर रत्नागिरी राहील. असं सुंदर लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे. आणि या प्रॉपर्टीचा तुम्ही जर का टायटल म्हटलात तर क्लिअर टायटल आहे, सिंगल सातबारा आहे, गट नंबर आहे याच्यामध्ये आणि एक 5 फक्त शेतकऱ्यांची नावं आहेत, ते पण एकाच फॅमिलीची सगळी माणसं आहेत, त्यामुळे कोणताही प्रॉब्लेम येणार नाही याच्यामध्ये. <clears throat> आणि सुंदर असं लोकेशन आहे, याच्यामध्ये तुम्ही कोणतेही बिझनेस ॲक्टिव्हिटी 100% करू शकता. रोडचा फ्रंटेजसुद्धा देखील चांगला आहे या प्लॉटला, 130 मीटरच्या वरती रोडचा फ्रंटेज आहे. सुंदर असं लोकेशनला आहे. याच्या प्लॉटची तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपल्या स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्यावरती तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला सगळी माहिती प्रोव्हाइड केली जाईल. आणि इथे पाण्याचं म्हणलात तर विहीर न म्हणजे असं विहीर किंवा तुम्ही बोरवेल वगैरे मारू शकताय. पाणी फुल आहे, मुबलक असं पाणी आहे इथे, म्हणजे एक 30-40 फुटावरती सुद्धा तुम्हाला पाणी लागू शकतं या ठिकाणी. आणि सुंदर असं लोकेशन आहे, बघू शकता मित्रांनो.
आणि ह्या व्हिडिओचे जर तुम्हाला, ह्या प्रॉपर्टीची जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर स्क्रीनवरती व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मला कॉल करा. अन्यथा कॉल रिसीव्ह नाही झाला, नाही लागला तर व्हॉट्सअपला मेसेज टाकून ठेवा. व्हिडिओची लिंक शेअर करा. तुम्हाला मी सगळे ह्या प्रॉपर्टीचे डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअप करेन. आणि व्हिजिट करा प्रॉपर्टीला, प्रॉपर्टी बघा. तुम्हाला जर आवडली तर आपण नक्कीच याच्यामध्ये तुम्हाला प्रॉपर्टी देण्यामध्ये हेल्प करू. <clears throat> आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यूट्यूब आपल्या बेल आयकॉनचे चिन्ह ऑन करा, म्हणजे तुम्हाला आपले जे नवीन व्हिडिओ पडतील त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जातील. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.